पण तुम्ही ऐकूला तयार आहात का? नक्की? मी बोलन, पण तुम्ही ऐकाल ना आखी? आणि नाही ऐकाल तर इकडं थांबतो. संघटनेचे अध्यक्ष आदरणीय रामभाऊ, आपले पाहुणे, खरं म्हणजे आज ते पाहुणे आहेत, पण गेली अनेक वर्ष आपल्या संघटनेच्या बरोबरीनं ते आहेत, असे राहुल गडपाले आणि मंदार फणसे, आपल्या संघटनेचे आमदार सोनू, संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि माझ्या भावा बहिणींनो, गेल्या अनेक वर्षामध्ये इतका पाऊस पंधरा ऑगस्टला आज पहिल्यांदा आला, नाही तर येतो जातो येतो जातो येतो जातो, आणि काही वर्ष अशी गेली की पाऊसच नव्हता. मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे, ऐकूला तयार आहे ना? गेल्या वर्षी आपण ठरवलं होतं की आता अर्ज विनंत्या करायच्या नाहीत, आता जे जे काही मागायचं आहे ते घेतल्याशिवाय उठायचं नाही, आणि ते तुम्ही गेल्या वर्षी केलं, त्याच्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद, तुमच्या सर्वांचं अभिनंदन. सुरुवात मला असं वाटतं की वाड्याने केली तिळमाळच्या प्रश्नावर, त्यानंतर वसईने केली, त्यानंतर तुम्ही ठाण्याला बारा रात्री तेरा दिवस बसलात आणि वसई पालघरला नऊ रात्री दहा दिवस बसलात नवरात्रीमध्येच. इतका बसून सुद्धा आजही वनपट्ट्या आपल्या नावावर झालेले नाही. माझं तुम्हा सर्वांना सांगणं आहे की स्वातंत्र्य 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 आपण जे म्हणतो ते कुठे आहे? प्रत्येकाला खायला अन्न मिळालं पाहिजे, प्रत्येकाला राहायला घर मिळालं पाहिजे, प्रत्येकाला कसायला जमीन मिळाली पाहिजे, प्रत्येकाला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, प्रत्येकाला चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे. हे जेव्हा मिळेल तेव्हा स्वातंत्र्य आलं असं म्हणणार. आणि म्हणून आपल्या दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई सुरू आहे. अजून खरं स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं नाही. माझं तुम्हा सर्वांना सांगणं आहे की या वर्षामध्ये वनपट्ट्याचा प्रश्न ठरवून टाका. आज की दोन ऑक्टोबर शेवटची तारीख द्या कलेक्टरना. पंधरा ऑगस्ट आज शेवटची तारीख दिलेली होती शासनाने. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं पालघरलाच की पंधरा ऑगस्टच्या आत सर्व वनपट्टे आम्ही निकालात काढू. पंधरा ऑगस्ट झाला तरी सुद्धा वनपट्ट्याचा निकाल लागलेला नाही. मी राज्यस्तरीय आढावा समितीचा मंत्री दर्जाचा अध्यक्ष असताना तुम्हाला संघटनेचा संस्थापक म्हणून सांगतो की दोन ऑक्टोबरच्या आत सर्व वनपट्ट्याचा निकाल लागला नाही तर संघटनेने मोठं निर्णायक आंदोलन दोन्ही जिल्ह्यामध्ये पुन्हा सुरू केलं पाहिजे. दोन तारखेलाच ते आंदोलन झालं पाहिजे. गावठाणाचा प्रश्न आहे. गेल्या वर्षी मी तुम्हाला सांगितलं की जा आता इथून आणि ज्यांना ज्यांना घरं नाहीत, घराच्या जागा नाहीत, अडीच एकर जागा आपल्या संघटनेमुळे वनपट्ट्यामध्ये आपण दाखल करून घेतली आहे की अडीच एकर जागा आपल्याला गावठाण म्हणून मिळेल. मला शहापूर आणि वाडा तालुक्याचं अभिनंदन करायचं आहे की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने गावठाणं काढली. त्यांनी काढलेली गावठाणं अजून नावावर व्हायची आहेत. पण माझं इतर तालुक्यांना आव्हान आहे की या दोन तालुक्यांनी काढली, बाकीच्या तालुक्यांना, बाकीच्या गावांना गावठाणाची गरज नाही का? सर्वांना घरं बांधायला जागा आहे का? प्रत्येक तालुक्याच्या अध्यक्षांनी, आता नवीन अध्यक्ष झालेत, नवीन सचिव झालेत, आपण अध्यक्षांकडे जाहीर करून लिहून द्या की आमच्या कुणाहीकडे तालुक्यामध्ये एकही गाव असं नाही की ज्यांना गावठाण पाहिजे, असं सर्टिफिकेट रामभाऊ लिहून घ्या, नाहीतर मग त्यांनी गावठाणं काढली पाहिजे. गावठाणासाठी वाट बघू नका. जिथे कुठे गावठाणाची जागा मिळेल त्या ठिकाणी गावठाण काढण्याची गरज आहे. गेल्या वर्षी मी तुम्हाला आवाहन केलं होतं, दोन तालुक्यांनी खूप छान केलं, बाकीचे तालुके सुद्धा करतील असा मला विश्वास वाटतो. आपली लहान लहान मुलं बघा, या मुलांचं कौतुक केलं पाहिजे. या मुलींसाठी टाळ्या वाजवा, या मुलांसाठी टाळ्या वाजवा की सुरुवातीपासून ते भिजतायत. त्या ठिकाणी अनेस आणि हर्षद भाऊ भिजतायत. असे भिजणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं माझं मला खरं वाईट वाटतं की मी तुझ्या तिथे येऊन बसू शकत नाही. पण मला एवढं सांगायचं आहे की आपल्या मुलांना, मला आनंद आहे की आज या वेळेला बरीच मुलं आहेत, तरुण मुलंही आहेत.
या मुलांना, आपल्या गावागावातल्या मुलांना एक केलं पाहिजे. आपल्या ज्या आश्रमशाळा आहेत त्या आश्रमशाळांमध्ये किडकं अन्न खायला मिळतं, सडकं अन्न खायला मिळतं. आपल्या शाळेच्या मध्ये जो पौष्टिक आहार आहे त्याची क्वालिटी नीट नाही. आपल्या अंगणवाड्या आहेत, या अंगणवाड्यामध्ये जो आहार येतो तो आहारसुद्धा बुरशी लागलेला आहार असतो. यावर आता यावर्षी लक्ष द्यायला पाहिजे आपण. आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे आश्रमशाळांच्या मध्ये, जिल्हा परिषदेच्या शाळांच्या मध्ये जाऊन आपल्या मुलांना काय शिकवलं जातं आणि काय शिकवलं जात नाही याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. आपल्या मुलांसाठी आपल्याला यावर्षी जास्त मेहनत करावी लागेल असं मला वाटतं, की ज्यामुळे ही जी पिढी आहे, जी आपली, आपण कुणासाठी लढतो आहोत, तर आपल्यासाठी आपलं लढणं झालेलं आहे, आपल्या मुलांसाठी आपल्याला लढायचं आहे. आणि आपण स्वातंत्र्य दिन करतो त्यासाठी की स्वातंत्र्य मिळावं म्हणून जे लढले त्यांचं स्मरण आहे. आज महात्मा गांधींचं स्मरण आहे, भगतसिंगाचं स्मरण आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मरण आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं स्मरण आहे. जे स्वातंत्र्यासाठी लढले, तंट्या मामा असेल, राघोजी भांगरा असेल, बिरसा मुंडा असेल, नाग्या कातकरी असेल, हे सर्व जे लढले त्यांच्यामुळे हा तिरंगा आलेला आहे. आपल्याला सुद्धा लढावं लागेल, कुणीही देणार नाही. मी आमदार होतो, संघटनेने मला मदत केली, मी संघटनेला मदत नाही केली मी आमदार असताना, पण संघटनेने मला मदत केली. आता सोनू संघटनेला कशी मदत करते मला बघायचंय, कारण मी विरोधामधला आमदार होतो, सोनू सोनू सत्तेमधली आमदार आहे. त्यामुळे मला आनंद आहे की ती आपली मुलगी आहे, तिला विधानसभेत आपण पाठवलंय आणि तिने दुसऱ्या कुठल्याही आदिवासी आमदारांनी आवाज उठवला नाही, पण बीडचा आवाज हा सोनूनी विधानसभेमध्ये उठवला. आणि पक्ष कोणताही असो, सोनूला मी सांगेन की आपले जे प्रश्न आहेत आदिवासींचे, त्यामध्ये ज्या ठिकाणी पक्ष चूक करील, सरकार चूक करील, त्या ठिकाणी खंबीरपणे आवाज उठवला पाहिजे. तुझ्या मागे हे सगळे लोक उभे आहेत, काही काळजी करायचं कारण नाही पक्षाची. तू जे निवडून गेले तुला संघटनेने पक्षाला दिलेलं आहे, त्यामुळे तू पहिल्यांदा संघटनेचे आमदार आहेस, पक्षावर तुझा अधिकार नंतर आहे, तू संघटनेची आहेस. म्हणून संघटनेचे जे जे प्रश्न आहेत ते प्रश्न विधानसभेमध्ये तू मांड आणि संघटना ज्या वेळेला रस्त्यावर लढायला येईल तेव्हा तू रस्ता आणि विधानसभा ह्या दोन्ही बाजू सांभाळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. बरोबर आहे की नाही रे? जेव्हा लढ संघटना लढेल रस्त्यावर त्यावेळेला तू सुद्धा रस्त्यावर पाहिजे आणि त्या रस्त्याचा आवाज विधानसभेमध्ये उठला पाहिजे. आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला स्वातंत्र्य मिळवायचं आहे. स्वातंत्र्य मूल्य आहे ना, कुठे दिसतं स्वातंत्र्य आपल्याला? कोणाला स्वातंत्र्य दिसत नाही. मंदार आणि राहुल म्हणाले ते खरं आहे की स्वातंत्र्याचं मोल कुठे बघायचं असेल तर ते या ठिकाणी. की मला वाटत नाही देशात नाही जगात कुठेही स्वातंत्र्य दिनासाठी इतका वेळ पावसामध्ये उभं राहून काही गडबड न होता लोक भाषणं ऐकतात, झेंड्याला सलामी देतात. हे आपल्या संघटनेचं, तुमचं सर्वांचं यश आहे. तुम्ही सर्व संघटनेचे सभासद. माझा मित्र मंदार म्हणाला ते खरं आहे. मी प्रचंड श्रीमंत, म्हणजे माझी श्रीमंती मोजताच येणार नाही. परवा मी एक वाचलं, महाराष्ट्र टाइम्समध्ये आलं होतं की देशातल्या तीनशे श्रीमंतांची यादी त्यात होती. तर मी त्यात माझं नाव शोधत होतो की माझं नाव त्याच्यात असेल, पण त्या श्रीमंतांपेक्षा सुद्धा मी श्रीमंत आहे. आज जमिनीचं बघाल तर अंबानी अडाणीकडे सुद्धा किती जमीन आहे मला माहित नाही, पण माझ्याकडे पन्नास हजार एकर जमीन. या सर्वांची जमीन, तुमच्या सर्वांची जमीन माझी आहे का नाही? सातबाराला माझं नाव लावेल का नाही? पन्नास हजार पन्नास हजार एकर जमीन, वन जमीन ही आपल्या सभासदांच्या मालकीची. इतके आणि इतके प्रेमळ लोक, इतके समर्पित लोक, इतके त्यागी लोक दुसऱ्याकडे कुठेही दिसणार नाही. ज्यांना मिळालं, ज्यांना स्वातंत्र्याचा लाभ मिळाला त्यांना स्वातंत्र्याची किंमत नाही. ज्यांना खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याचा लाभ अजून मिळालाच नाही, जे अजून घरं नसणारे लोक आहेत, घरासाठी जागा नसणारे लोक आहेत, घरकुल नसणारे लोक आहेत, अनेक आया बहिणी माझ्या निरक्षर आहेत. देशाच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर माझा देश यांना शिक्षण सुद्धा देऊ शकला नाही, साधं शिक्षण देऊ शकला नाही. आजही गुलामी आहे. ते माणसं, ते गुलाम, मुक्त झालेले गुलाम हे झेंड्याला वंदन करतात. हा जो त्याग आहे, मला असं वाटतं की या देशाचं स्वातंत्र्य जर अबाधित राहणार असेल तर ते फक्त अशा लोकांच्यामुळे राहणार, बाकीच्यांच्यामुळे नाही.
आणि म्हणून स्वातंत्र्यावर ज्या ज्या वेळेला घाला येईल, मागच्या वेळेला जनसुरक्षा विधेयक ज्या वेळेला मागच्या वेळेला आणण्याचा प्रयत्न केला जुलैमध्ये, त्यावेळेला श्रमजीवी संघटनेच्या एका आवाजावर ते विधेयक त्यावेळेला मांडलं गेलं नाही. आणि त्यानंतर आता जे काही आलेलं आहे त्या विधेयकाला काही किंमत नाही, म्हणून आपण त्याच्याकडे लक्ष दिलं. ते विधेयक असलं काय नसलं काय, काही फरक न पडणारं विधेयक आहे. मागच्या त्याच्या आधी अंतर्गत सुरक्षेच्या संदर्भामध्ये एक विधेयक आलं होतं, देवेंद्र फडणवीस मागच्या वेळेला मुख्यमंत्री असताना. कुणालाही माहिती नव्हतं, पण संघटनेने पहिल्यांदा त्याची होळी ही चोवीस ऑगस्टला, मला आठवतं चोवीस ऑगस्ट दोन हजार सतराला ही ठाण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्याची केली आणि ते विधेयक सुद्धा त्यांना मागे यायला लावलं. ज्या ज्या वेळेला स्वातंत्र्यावर घाला घातला जाईल त्या त्या वेळेला श्रमजीवी संघटनेचा सैनिक हा रस्त्यावर येऊन सरकारला जाब विचारेल, कोणतं सरकार आहे याच्याशी आपण बघणार नाही. मला तुमचा आनंद वाटतो की तुम्ही संपन्नता मला दिलेली आहे आणि तुमच्यामुळे मला ताकद येते. कुठलाही डॉक्टर, इथे डॉक्टर आहेत माझे, कुठल्याही डॉक्टरच्या औषधापेक्षा तुमच्या हातात हात मिळवला, तुम्हाला जवळ घेतलं की जी ताकद येते ती ताकद दुसऱ्या कुठल्याही डॉक्टरचं औषध देऊ शकत नाही. मला तुम्ही ताकद देता, संघटनेला ताकद देता. तुम्हा सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद यावा, तुमच्या सर्वांची मुलं शिकावीत, चांगली शिकावीत, त्यांना चांगली रोजीरोटी मिळावी. कठीण काळ आहे, काळ कठीण आहे. आपल्या तरुण मुलांना आपल्याला खूप शिकवावं लागेल. त्यांच्या समोरचं भविष्य खूप कठीण आहे. त्या कठीण भविष्याला तयार करण्याकरता आपल्या संघटनेला खूप तयारी करावी लागेल. नाही तर वाढवणचं बंदर येईल आणि आपण झाडू मारत बसू. झाडू पोछा करायचं काम आपल्या आदिवासी आया बहिणींच्या आणि पोरांच्या हातात येईल. आपल्याला खूप तयारी करावी लागेल, लक्षात घ्या. त्या तयारीसाठी आपण संघटनेला तयार करू. तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद यावा, तुम्हाला खूप आयुष्य मिळावं, निरोगी आयुष्य मिळावं. आणि आजार झालाच तर आपण संघटनेचं हॉस्पिटल उसगावला काढतो आहोत, त्या ठिकाणी तुम्हाला चांगला उपचार मिळून तुम्ही चांगले बरे व्हावेत अशी मी प्रार्थना करतो. आणि तुमच्या सर्वांच्या भाग्यासाठी, सौभाग्यासाठी पुन्हा एकदा प्रार्थना करून आपला निरोप घेतो. जिंदाबाद.